अनेक वेळा आपण पाहिलं, अनेक पक्ष या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आहेत आणि महत्त्वाचं अनेक मुद्द्यांवरती ही निवडणूक लढवली जाते आहे. मात्र ह्या सगळ्या मुद्द्यांवरती कोकण प्रादेशिक पक्ष या ही निवडणूक लढती आहे. अनेक मुद्दे आहेत, नवनवीन विजन आहेत, पण ॲक्च्युअल ह्या विजनवरती कोकण प्रादेशिक पक्ष आणि त्यांचा उमेदवार कशा पद्धतीनं ही निवडणूक सामोरं जाणार आहे किंवा कशा पद्धतीनं लढणार आहे?
बघा, सर्वात अगोदर कोकण हा itself is a brand. Konkan California बनवूया हे फक्त नावासाठी होतं आणि काहीच कॅलिफोर्निया तर गरजच नाही आहे. Konkan itself is a brand आणि कोकण हे ब्रँड डेव्हलप करण्यासाठी एक राजकीय इच्छाशक्ती लागते. जसंच मुंबई गोवा महामार्ग फॉर एक्झाम्पल आपण घेऊया, हा अवघ्या चौदा वर्षात काम झालं नाही आणि मुंबई समृद्धी महामार्ग, मुंबई नागपूर समृद्धी महामार्ग अवघ्या चार वर्षात साडेतीनशे किलोमीटर पूर्ण होतो, साडे सॉरी सातशे सहा किलोमीटर पूर्ण होतो आणि आमचा साडेतीनशे किलोमीटरचा चौदा वर्ष लागतो. म्हणजे राजकीय इच्छाशक्ती.